चंद्रकांत बावकरजी, त्याच्याचबरोबर या ठिकाणी पनवेलमध्ये राहणारे असणारा जे डी तांडेल, प्राध्यापक विष्णू जाधव, त्याच्याचबरोबर प्राध्यापक किसन चव्हाण, अनिल जाधव, प्रवीण रणबागुल, अर्जुन सलगर, या कार्यक्रमाचे असणारे आयोजक संयोजक या ठिकाणी सचिन शेंडगे, त्यांचे असणारे साथी उमेश मरोळ, सुदर्शन गरडे, भीमराव भीमरावजी, बी डी शिंदे, अरुण जाधव, दीपक जाधव आणि आपल्या ह्या कार्यक्रमाला आलेले मौलाना मुफ्ती सय्यद वसीम अहमद, मंचकावरती बसून सर्वच प्रतिष्ठित मंडळी, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, जुन्या काळी सत्ता ही जी आहे ही देवळातून चालत असे, पुजाऱ्याकडून चालत असे. या आधुनिक काळामध्ये एकविसाव्या शतकामध्ये सत्तेचा असणारं केंद्र या ठिकाणी बदललंय. आता सत्तेचं असणारं केंद्र हे पार्लमेंट आहे, सत्तेचं असणारं केंद्र हे विधानसभा आहे. आपण बघत असाल की शिवाजी महाराजांचा सुद्धा राज्य स्थापन झालं, फार मोठा इलाका त्यांनी असणारा आपल्या कब्जाखाली केला, परंतु त्या कालावधीमध्ये जोपर्यंत राजाचा असणारा मान सन्मान धर्माने केला नाही, राज्याभिषेक जे म्हणतो आपण, तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असणारा अधिकृतरित्याने राजा तो समजला जात नसे. म्हणजे शिवाजी महाराज सत्तेमध्ये होते, राजे होते, पण मान्यता जी आहे ती धर्मसंस्था जोपर्यंत देत नाही तोपर्यंत अधिकृत होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्यांना असणारा गागा भटांना बोलवून आपला असणारा राज्याचा अभिषेक करून घेतला अशी असणारी परिस्थिती आहे.
आत्ताच्या असणाऱ्या कालावधीमध्ये सत्तेचं केंद्र बदललं. आता भटजीकडे असताना ते केंद्र राहिलं नाही, ते असताना.